नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Reserve बँकेच्या सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या पलूस सहकारी बँकेने नुकताच 1000 कोटी मर्यादेचा टप्पा पूर्ण केल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिले. सध्या बँकेच्या ठेवी 582 कोटींपेक्षा अधिक व कर्ज 418 कोटींपेक्षा अधिक झाल्याचं त्यांनी सांगितलंय. पलूस बँकेच्या सध्या 24 शाखा कार्यरत आहेत. लवकरच सांगोला, टेंभुर्णी, नातेपुते व वाई या 4 ठिकाणी नवीन शाखा सुरू करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यासाठी बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक व हितचिंतक यांनी केलेल्या सहकार्यामुळेच हे उद्दिष्ट गाठता आल्याचं त्यांनी सांगितलंय. बँकेचे उपाध्यक्ष प्रकाश पाटील बोलताना म्हणालेत, पलूस बँकेवर सर्वांनी दाखवलेला विश्वास व पाठिंबा यामुळेच हे शक्य झाले. रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांचे काटेकोरपणे पालन करत यापुढेही असाच पारदर्शक कारभार केला जाईल व बँकेच्या प्रगतीचा आलेख नेहमीच उंचावत ठेवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी संचालक बजरंग सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, शिवप्रसाद शिंदे, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर सिसाळ, पुष्कराज पवार, अनिल माने, दिलीप पाटील, अशोक माने, विनय निकम, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, नितीश शहा, अक्षय जोशी, अश्विनी गोंदिल, मेघा येसुगडे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल घारे, सुहास सूर्यवंशी, राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखाधिकारी, ग्राहक व अधिकारी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.